तुमच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टर कसे आणाल? तुम्ही बरोबर ऐकलं, बिझनेसमध्ये investment आणण्यासाठी काय करावं लागेल या व्हिडिओवर आपण चर्चा करणार आहोत. पण ज्यांच्याकडे पैसे नाहीत अशांनी बिझनेस करायचा असेल तर काय करावं? सो बऱ्याचशा सोशल नेटवर्किंग साईट्स आहेत, म्हणजे एंजलिस्ट, मायक्रो व्हेंचर्स, लिंक्डइन. जर गुंतवणूकदाराला तुमच्या बिझनेसमध्ये खरोखर स्पार्क दिसला तर तो स्वतःहून तुम्हाला मदत करण्यासाठी पुढे येतो. SnehalNiti हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस दहा पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. मी तुमचा बिझनेस कोच Snehal Kamble आत्तापर्यंत जवळजवळ चार लाख उद्योजकांना महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम करतोय आणि त्यांचे बिझनेस दहा पटीने वाढवण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी आम्ही शिकवत असतो. आणि माझ्या दोन दिवसाचा एक टेन एक्स सिग्नेचर नावाचा एक प्रीमियम वर्कशॉप आहे. त्या वर्कशॉपमध्ये नेहमी मला माझे क्लायंट विचारत असतात की बिझनेसमध्ये पैसे कसे आणायचे, म्हणजे investors कसे अट्रॅक्ट करायचे. सो बघा, बिझनेस छोटा असेल किंवा मोठा असेल, तो करण्यासाठी किंवा तो सुरळीत चालण्यासाठी तुम्हाला सतत त्याची आर्थिक रसद लागते. जर तुम्ही श्रीमंत असाल तर तुम्ही तुमचे पैसे व्यवसायात गुंतवू शकता, पण ज्यांच्याकडे पैसे नाहीत अशांनी बिझनेस करायचा असेल तर काय करावं? आणि यासाठी SnehalNiti यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलो आहे आणि तो व्हिडिओ म्हणजेच तुमच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टर अर्थातच गुंतवणूकदार कसे आणाल. सो पहिला ऑप्शन आहे इंडस्ट्रीमधील तुमचे कॉन्टॅक्ट्स. सो तुमच्या बिझनेस इंडस्ट्रीमधले कॉन्टॅक्ट्स किंवा मित्रांमार्फत तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही गुंतवणूकदार आणू शकता. तसेच तुमचं नेटवर्क जर का स्ट्रॉंग असेल तर त्यातूनसुद्धा तुम्हाला काही शिफारसी तुम्ही घेऊ शकता आणि त्यातूनसुद्धा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट्स मिळू शकतात. पहिला मार्ग आहे इंडस्ट्रीमधील तुमचे कॉन्टॅक्ट्स कसे आहेत त्याच्यावर तुम्ही investment आणू शकता. दुसरा मुद्दा आहे सोशल नेटवर्किंग साईट्सवर तुम्ही इमिजिएटली ॲक्टिव्ह व्हा. सो बऱ्याचशा सोशल नेटवर्किंग साईट्स आहेत, म्हणजे AngelList, micro ventures, LinkedIn, Quora या वेबसाईट्सवर तुम्ही ॲक्टिव्ह राहा. तसेच तुमच्या बिझनेसची माहिती ही ऑनलाईन असल्यामुळे तुमच्या मार्केटमधली क्रेडिबिलिटीसुद्धा वाढायला सुरुवात होते. So if your business is definitely there on online, तुमची क्रेडिबिलिटी मार्केटमध्ये एस्टॅब्लिश होते, ती वाढायला सुरुवात होते. जर गुंतवणूकदाराला तुमच्या बिझनेसमध्ये खरोखर स्पार्क दिसला तर तो स्वतःहून तुम्हाला मदत करण्यासाठी पुढे येतो आणि ह्याला बऱ्याच वेळा बोलतो मॅग्नेटिक स्ट्रॅटेजीज, म्हणजे तुम्हाला इन्व्हेस्टरसुद्धा त्याने मिळायला मदत होतात. तिसरा ऑप्शन आहे क्राऊड फंडिंग. सो marathi udyogjak इक्विटी इन्व्हेस्टमेंट्स, लोन्स किंवा व्हेंचर नेटवर्कसारख्या क्राऊड fundings पर्यायाद्वारे सुद्धा स्वतःच्या बिझनेसमध्ये गुंतवणूकदार आणू शकतात. त्याचप्रमाणे चौथा ऑप्शन आहे मेंटॉर्स.
मी नेहमी उद्योजकांना सांगतो की तुमचे मेंटॉर्स असले पाहिजेत आणि मेंटॉर्स नॉर्मली असे असतात की जे चार्जेस करत नाहीत, पण ते तुम्हाला गायडन्स करायला तुमच्याशी संलग्न होतात. तर बिझनेसमध्ये गुंतवणूक आणण्यासाठी तुम्ही तुमच्या मेंटॉरची मदत घ्या. सो प्रामुख्याने तुमचे business guru असतात, त्यांना इंडस्ट्रीची माहिती तुमच्यापेक्षा जास्त असते, त्यांचे कॉन्टॅक्टसुद्धा तुमच्यापेक्षा जास्त असतात. जर ते तुमचे मेंटॉर असतील आणि त्यांना वाटत असेल तुमचा बिझनेस वाढावा, तर तुमच्या बिझनेसमध्ये गुंतवणूक आणण्यासाठी तुम्हाला काही रेफरन्स देऊ शकतात किंवा स्वतः तुमच्या केसेस रेकमेंड करू शकतात. तो अशा मेंटॉरची नक्कीच मदत होऊ शकते तुमच्या बिझनेसमध्ये गुंतवणूक आणण्यासाठी. पाचवा, होमवर्क करा आणि मार्केटसाठी तयार राहा. सो बिझनेसमध्ये जर का गुंतवणूक आणायची असेल तर तुम्हाला मार्केटमध्ये फिरावंसुद्धा लागेल आणि उद्योजक त्याचप्रमाणे वेगवेगळ्या गुंतवणूकदाराच्या भेटी घेणं हे ओघाने आलं. So you know just go and meet these people. अशा वेळेस तुमच्या बिझनेसचा हा चांगला होमवर्क करा आणि तो मार्केटमध्ये कसा चालेल आणि त्याचा एक प्रॉफिटेबल बिझनेस मॉडेल कसं असेल याचं एक चांगलं प्रेझेंटेशन तयार करा आणि जास्तीत जास्त लोकांना भेटण्यावर भर द्या. सो गुंतवणूकदाराला असं वाटलं पाहिजे की तुम्ही आणि तुमचा बिझनेस हा मार्केटमध्ये येण्यासाठी आता पूर्णपणे तयार आहे. What you need is just investment. So अशा प्रकारे एक चांगलं प्रेझेंटेशन तुम्ही करून त्यांना प्रेझेंटेशन केलं तर नक्कीच तुम्हाला investment मिळू शकतील. तर मराठी उद्योजकांनो, बिझनेस करण्याची इच्छा असणाऱ्या तरुणांनो, जर तुम्हाला वरील मार्गाने बिझनेसमध्ये तुम्ही गुंतवणूक आणायची असेल तर त्यासाठी काय करू शकता, यासाठी तुम्ही आम्हाला येऊन भेटू शकता, आमच्या बिझनेस सेमिनारमध्ये येऊ शकता आणि आमच्या अजून माहिती घेऊ शकता. सो बेसिकली जर तुम्हाला या मार्फत जर का खरोखर फायदा होणार असेल आणि जर काही लोकांनी असा पर्याय निवडून जर का तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये जर तुम्हाला हेल्प झाली असेल तर प्लीज कमेंट लिस्टमध्ये जाऊन आम्हाला कमेंट करा. माझ्या दोन दिवसाच्या प्रीमियम वर्कशॉपमध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर आम्हाला नक्कीच सांगा, जिकडे आम्ही तुम्हाला प्रॉफिटेबल बिझनेस मॉडेल कसं बनवायचं असतं याविषयी गायडन्स करतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा माझा व्हिडिओ पोचवा. ज्यांना खरोखर investment ची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोचवा. तुमचे मित्र असतील, नातेवाईक असतील. आणि जर तुम्हाला माझं चॅनल आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच अशा काही गोष्टी घेऊन येतोय की ज्यामुळे बिझ मराठी उद्योजकांना याचा नक्की फायदा होईल. सो तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.